नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचं 5 मार्च 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 अंतिम निवड यादीमध्ये समावेश असलेल्या उमेदवाराची निवड यादी त्या विनंतीवरून रद्द करण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचं हे भरती प्रक्रिया जे झालेली आहे सशस्त्र पोलीस शिपाई भरती SRPF भरती 2022-23 संदर्भातले ज्या उमेदवारांनी आपले नाव जे आहे तर ते रद्द केलेले आहे किंवा आपली जी उमेदवारी रद्द केलेली आहे तर त्या उमेदवाराचा चेस क्रमांक, उमेदवाराचं नाव आणि निवडीचा जो प्रवर्ग होता त्याच्यानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यावरून जे आहे तर ते आता प्रत्यक्ष यादीमधले जे उमेदवार असतील तर त्यांना वरती घेतलं जाणार आहे आणि त्यांचा आता निवड यादीमध्ये जे आहे समावेश केला जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे SRPF भरती सोलापूर गट क्रमांक 10 संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर जर तुम्ही SRPF भरती सोलापूरसाठी जर प्रयत्न केले असतील आणि परीक्षा दिली असेल आणि फिजिकल दिलं असेल तर प्रतीक्षा यादीमध्ये असाल तर त्या उमेदवारांसाठीची आता एक संधी जी आहे तर ती पुढं आलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.